अंगणवाडी सेविकाताई यांच्यासाठी मोठी महत्त्वपूर्ण बातमी आलेली आहे. एवढी मेहनत केली पण अजूनही फळ नाही. तर मला सांगा, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई ह्या खूप कष्ट करत असतात. त्यांच्या कामामध्ये त्यांना जे सरकार योजना राबवण्यासाठी देत असते त्यामध्ये सुद्धा त्या आपल्या वेळातला वेळ काढून त्या योजनांची जी अंमलबजावणी आहे ते करत असतात आणि ऊन पाऊस कुठलीही काळजी न करता स्वतः आपले जे विविध जी योजना त्यांच्यावर राबवण्यासाठी सरकार देत असते त्याची जी कामे आहेत ते पूर्ण करत असतात. आता अशातच एक बातमीसुद्धा समोर आलेली आहे. ती बातमी काय आहे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर मला सांगायचं हे आहे की एवढी मेहनत त्या करत आहेत कुठल्याही योजनांसाठी किंवा मग अंगणवाडी चालवण्यासाठी सुद्धा त्या खूप साऱ्या मेहनत करावी त्यांना लागत आहे. लेकरांचं सांभाळ, त्यांना शिक्षण, त्याचबरोबर पोषण ट्रॅकर ॲपमध्ये डेटा एंट्री करणं, त्याचबरोबर आणखीनही विविध जे कामं असतात सर्व प्रकारचे कामं अंगणवाडीमधली त्यांना करावी लागतात सेविकाताई आणि मदतनीसताई यांना. तर त्याच्यातच आता जे सरकार आहे हे वेळोवेळी त्यांना जे योजना राबवण्याचं काम आहे ते देत असते. आता यावर्षी सॉरी या महिन्यातसुद्धा त्यांना आता तुम्हाला माहीतच असेल की जी आर आलेला आहे आणि आरोग्य विभागाकडून जी योजना आहे मातृत्व वंदना योजना, त्या योजनेचे फॉर्म आता यांना भरावे लागणार आहेत. त्यांचा जो डेटा आहे कलेक्शन ते यांना करावे लागणार आहे. आणि या अगोदरसुद्धा सरकारनं सांगितलं होतं की ई पीक योजना जी ई पीक पाहणी आहे ते सुद्धा अंगणवाडी सेविकांकडून करून घेणार आहे आणि काहींनी केलीसुद्धा. आणि त्याचबरोबर आता हे पुढच्या वर्षीसुद्धा चालू राहणार काय याबद्दल अजूनही माहीत नाही आहे. होऊ शकते की आणखीनही त्यांना ई पीक पाहणी करावी लागणार. त्याचबरोबर इतरही ज्या योजना असतात त्यासुद्धा आता सरकार त्यांच्यावरच लादण्यात येत असतात. आणि ह्या कष्टाळू महिला आणि सेविका किंवा मग मदतनीसताई पूर्ण मेहनतीने आणि जीवाचं रान करून आपले जे कर्तव्य आणि कामं आहेत ते बजावत असतात, करत असतात. तर आता त्यांना याबद्दलचा जो मोबदला आहे तो मात्र त्यांना मिळत नाही किंवा मग त्यांना एक प्रकारचं त्यांचं जे भत्ता असतो तो त्यांना मिळत नाही. आता अशातच एक बातमी समोर आलेली आहे. काय या बातमी मी तुम्हाला सर्व सांगणार आहे. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अशाच नवनवीन अपडेटसाठी. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, सातारा मुंबई राज्य सरकारने घोषित केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली असून लाडक्या बहिणींचे अर्ज भरून घेण्याचं काम सुरू आहे. राज्य सरकारकडून विविध प्रणालीमार्फत राज्यातील पात्र व लाभार्थी महिलांचे अर्ज भरून घेतले जात असून महिला भगिनींना कुठलाही त्रास होणार नाही याची काळजी घेण्याचे आदेशच मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. त्यामुळे जिल्हा प्रशासनही आपल्या स्तरावर अधिक सहज व सुलभ रीतीने ही योजना राबवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे दिसून येत आहे. सध्या पाऊस पडल्याने शेतात पेरणीची कामे सुरू आहेत. त्यामुळे भगिनींसाठी थेट बांधावर पोहोचून लाडक्या बहिणींना या योजनेचे महत्त्व समजावत त्यांचे अर्ज भरून घेतले जात आहेत. लाडक्या बहीण योजनेसाठी कुणीही महिला भगिनींकडून जादा पैसे किंवा लाचेची मागणी केल्यास संबंधितांवर कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. तर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आणि ajit pawar यांनीही जिल्हा प्रशासनाला संबंधित योजना सहज सुलभ रीतीने राबवण्याच्या सूचना केल्या आहेत. त्याच अनुषंगाने सरकारने या योजनेदेखील कागदपत्रांची पूर्तता आणखी कमी केली असून केवळ राशन कार्ड, मतदान ओळखपत्राच्या आधारेही या योजनेसाठी महिलांना अर्ज करता येणार आहे. या योजनेतील उत्पन्न प्रमाणपत्राची अट आता शिथिल करण्यात आली आहे. त्यामुळे तहसील किंवा सेतू कार्यालयात महिला भगिनींच्या झालेल्या रांगा कमी झाल्या आहेत. दुसरीकडे प्रशासनही आपल्या परीने ही योजना जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवावी म्हणून कार्यमग्न झाल्याचं पाहायला मिळत आहे. सातारा जिल्ह्यात घरोघरी जाऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून घेण्याची मोहीम सुरू आहे. पेरणीचे दिवस असल्यानं दिवसभर महिला शेतीचे कामात कामात असतात. अशातच शेतात राबणाऱ्या बहिणींना या योजनेची माहिती देत त्यांची त्यांची अर्ज भरून देण्याची जी प्रक्रिया आहे किंवा जे देण्याचं काम आहे ते मोडकवाडी जिंती येथील अंगणवाडी सेविका करत आहेत. सातारा जिल्ह्यात घरोघरी जाऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. पेरणीचे दिवस असल्याने दिवसभर महिला शेतीचे कामात व्यस्त असतात. अशातच शेतात राबणाऱ्या महि बहिणींना या योजनेची माहिती देत सिंगणवाडी येथील अंगणवाडी सेविकांनी महिला भगिनींचे अर्ज भरून घेतले. त्यामुळे सातारा जिल्हा प्रशासनाकडून राबवण्यात येणाऱ्या या पद्धतीचे सर्वत्र कौतुक आणि स्वागत होत आहे. तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तुम्ही बघितलंच असेल की ही जी बातमी आहे ही लाडकी बहीण योजनेची जी सुरुवात झाली होती, एक दोन महिने एखाद महिना झाला असेल, त्यानंतर या त्या योजनेमध्ये काही गडबड घोटाळे उघडकीस आल्यानंतर ह्या योजनेचे जे फॉर्म होते ते कुठल्याही सायबर कॅफेवरून किंवा मग इंटरनेट कॅफेवरून, त्याचबरोबर सेतू केंद्रावरून आणि इतरही ग्रामसेवक आणि इतरही कुणाकडूनही या योजनेचे फॉर्म स्वीकारल्या जात नव्हते. फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्याकडूनच या फॉर्मची जी नोंदणी होती किंवा जे अर्ज भरायची प्रक्रिया होती यांच्याकडूनच होणार होती. कारण की प्रशासनाने तसे आदेश होते. दुसरीकडून तुमच्या मोबाईलवरूनही सुद्धा तुम्हाला फॉर्म भरता येत नव्हते, परंतु अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताईकडे यांच्याकडे हे काम सोपवण्यात आलं होतं आणि त्या बदल्यात त्यांना पन्नास रुपये प्रति फॉर्मप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं. तर आता ही न्यूज मी मागची सांगत आहे, कारण की पावसाळ्याच्या टाईमची ही न्यूज आहे आणि तिथं पावसाळ्याचं चालू असताना सातारा जिल्ह्यातील जे बहिणी आहेत जिंती गावातील आणि तिथं त्या कामावर जात असताना शेतामध्ये अंगणवाडी सेविकाताई शेतावर जाऊन तिथं जाऊन त्यांच्याजवळून फॉर्म किंवा मग त्यांना माहिती देऊन जे फॉर्म भरण्याचं काम होतं ते त्या करत होत्या. तर बघा किती मेहनत अंगणवाडी सेविकाताई व महन यां मदतनीसताई यांनी घेतलेली आहे हे भ अर्ज भरण्यासाठी. तर मग आता हे अर्ज भरून किती दिवस, पाच सहा महिने होत आहेत, तरीही त्यांना त्याबद्दलचा जो प्रोत्साहन भत्ता आहे पन्नास रुपये प्रति फॉर्मप्रमाणे तो अजूनही मिळालेला नाही आहे. आदित्यताई तटकरेंनी या अगोदर विधानसभेत सांगितलेलं आहे की आम्ही तो प्रोत्साहन भत्ता पाठवलेला आहे. एकशे तेहतीस कोटी रुपयांचा जो प्रोत्साहन भत्ता आहे तो वर्ग करण्यात आलेला आहे, परंतु आता काही जिल्ह्यामध्येच तो मिळालेला आहे आणि मिळाला मिळत असला तरी काहींना मिळाला आहे आणि काहींना मिळालेला नाही आहे. तर अजूनही मला कमेंट्स अशा येत आहेत की जे अंगणवाडी सेविका ते मदतनीस आहेत त्या सांगतायत की आम्हाला अजूनही प्रोत्साहन भत्त्याचे जे पैसे आहेत ते मिळाले नाही आहे लाडक्या बहिणीचे. तर आता बघा किती महिन्यापासून त्यांनी काम केलेलं आहे, ते अर्ज भरणे, दाखल करणे, सर्व काही व्यवस्थित हे करणं, सबमिट करणं आणि पायपीट करून मेहनत करून एवढ्या मेहनतीनं आणि प्रोत्साहन भत्ता मिळत आहे कधी पाच सहा महिन्यात झाल्यानंतर, तेही कुणाला मिळलं आहे कुणाला मिळत नाही आहे. काही ठीक जिल्ह्यामध्येच फक्त तो आलेला आहे आणि काही जिल्ह्यामध्ये अजूनही बाकी आहे. तर मग आता असं या प्रोत्साहन भत्त्याचं काय नेमकं करायचं काय, त्यांना फळच वेळेवर मिळत नाही आहे, तर एवढे महिने झाल्यानंतर त्यांना आता प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे, तोही मिळत कुणाला मिळणार कुणाला नाही मिळणार. तर मग तुम्हाला सांगा, अंग एवढी मेहनत करूनही अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना त्याचं जे फळ आहे ते एवढ्या उशिरा मिळणं म्हणजे याला काय अर्थ आहे. हे फॉर्म भरल्यानंतर सेविकाताई यांचा फक्त मनस्तापच झालेला आहे, कारण की त्यांना प्रोत्साहन भत्त्यासाठी एवढी वाट पाहावी लागली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.